अकलूजच्या विकासावर कोणी टीका केली तर सहन केली जाणार नाही, असा इशारा खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी प्रचार मेळाव्यात दिला आहे. मोहिते पाटलांवर टीका करा, काय बोलायचे ते बोला, पण गावकऱ्यांना आणि गावाबद्दल वाईट बोलाल तर सोडणार नाही, असा इशारा खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिला. शुक्रवारी अकलूज नगर परिषद निवडणुकीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ ज्येष्ठ नेते विजयसिंग मोहिते पाटील यांच्या हस्ते पाटीलवाड्यात करण्यात आला. यावेळी खासदार मोहिते पाटील बोलत होते.
सहकार महर्षी असतील, कर्मवीर बाबासाहेब माने पाटील असतील, त्यानंतर मोठे दादा असतील, बाळदादा असतील, रणजितदादांनी कारभार बघितला, मी बघितला, संग्रामने बघितला. ही आपली माणसं आहेत गावची आणि ह्यांच्यासाठी कुणी किती काही बोलत असेल, तुमच्यासाठी कोणतीही टीका सहन करण्याची तयारी आमची आहे. या गावासाठी आम्ही काही सहन करू, परंतु गावावर आलं तर अजिबात सोडणार नाही, याद राखा. तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आमच्या गावाची एकात्मता जर तोडण्याचा प्रयत्न तुम्ही केला, आम्ही उतरण्याच्या आधी या गावातील जनताच तुम्हाला दाखवून दिली अकलूज काय आहे, अकलूजचा पॅटर्न काय आहे, अकलूजची चमक काय आहे, अकलूजची धमक काय आहे. ही जनता आज नाही चार पिढ्या मिळून ठेवलेली आहे. आम्ही बंद दरवाजा कसंही भांडू, चव्हाट्यावर आणणार नाही, परंतु बाहेर येताना आम्ही सगळी एक म्हणून होतो आणि गावच्या इमारतीसाठी कोणत्याही थराला जायची तयारी आहे, मग काय वाटेल ती भोगायची तयारी. 15 दिवस झालं यांचं डबल इंजिन ट्रिपल इंजिनचं सरकार, वर बी सरकार, राज्यात बी सरकार. त्यांना झोपता उठता मी आणि बाळदादाच दिसतोय, दुसरं काय बोलतच नाही अकलूजमध्ये. अरे गावचा विकास काय करणार आहे, ब्लू प्रिंट काय अकलूजसाठी, तुम्ही या गावाला काय देणार आहे तुम्ही, ह्याच्यावर एक शब्द काढला का रे बाबांनो गेलाय 15 दिवस. जसं ते मोगलांना संताजी दादाजी दिसत होते तसं बाळदादा मीच दिसतोय यांना सगळ्यांना. शेवटपर्यंत तेच दिसू दे तुम्हाला. आम्हाला फक्त अकलूजचा विकास दिसतो आणि त्यासाठी वाटेल ती किंमत मोजायची तयारी मोहिते पाटील आणि के पाटलांची, आमची सगळ्यांची तयारी. तुम्ही सगळे पुढे सरका, आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं राहू, एवढेच ग्वाही देतो. आणि
यावेळी जयसिंग मोहिते पाटील, आमदार उत्तमराव जानकर, किशोरसिंग माने पाटील, शिवसेनेचे संभाजीराजे शिंदे, सतीशराव माने देशमुख, नामदेव वाघमारे, शिवतेजसिंग मोहिते पाटील, सयाजीराजे मोहिते पाटील, गणेश इंगळे, रवी पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. खासदार मोहिते पाटील राम सातपुते यांना उद्देशून म्हणाले, हजारो लोकांच्या दवाखान्याचा खर्च मोहिते पाटील यांनी स्वतः केला आहे, पण आम्ही कधी त्याचे प्रसिद्धीकरण केले नाही. तुम्ही तर त्याचा बाजार मांडलाय. जर आमचा कोणाला त्रास असता तर अकलूज मेडिकल हब म्हणून नावारूपाला आले नसते, येथील बाजारपेठ फुलली नसती, येथील शाळा व महाविद्यालयात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विद्यार्थी शिक्षण घ्यायला आले नसते.
ग्रामपंचायत स्तरावर आकाशवाणी केंद्र विजयदादांनी आणले. ग्रामपंचायत स्तरावर राज्यात पहिले Olympic size swimming pool Jaysingh Mohite Patil यांनी बांधला. ग्रामपंचायत स्तरावर पहिले RTO कार्यालय अकलूजला सुरू झाले. महाराष्ट्रातील पहिली डिजिटल शाळा अकलूजला सुरू झाली. पहिली डिजिटल ग्रामपंचायत अकलूज झाली. बहुजन समाजाला गाळे बांधून व्यवसाय करण्याची संधी दिली. विकास कसा करायचा ते आमच्याकडून शिका. दुष्काळी भागातून येणार आणि अकलूजच्या विकासावर शिंतोडे उडवणार हे खपवून घेतले जाणार नाही.